चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की 3 मेचे आणि जूनचे पैसे असे एकत्ररित्या 2 हप्ते असे लाडक्या बहिणींना 3000 रुपये टाकण्याचं काम सरकारनं या महिन्याच्या 1 तारखेलाच हाती घेतलेलं आहे. येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 100% पैसे 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती. जर एप्रिल महिन्याचा हप्ता भेटलेला नसेल ते देखील तुम्हाला 1500 रुपये आणि जर मे महिन्याचा हप्ता भेटलेला नसेल अशा महिलांना देखील या ठिकाणी 1500 रुपये, एकूण 3000 रुपये डायरेक्ट असा मेसेज येत आहे. लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅडम यांनी देखील आज सांगितलेलं आहे. ते देखील व्हिडिओ मी आज आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला, व्हिडिओ 100% आवडणारच, तुम्ही व्हिडिओला लाईक करा. 100% लाडक्या बहिणींनो व्हिडिओला लाईक झालं पाहिजे, तुम्ही व्हिडिओला लाईक करा. ही अपडेट बऱ्याच माता भगिनींकडे, लाडक्या बहिणींकडे पोहोचली पाहिजे. खूप गावरान भाषेमध्ये मी तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी अपडेट सांगत आहे, तरी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काळजीपूर्वक बघा. लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अशी अपडेट आहे. एकत्र 2 हप्ते लाडक्या बहिणींनो तुम्हाला एकत्ररित्या 2 हप्ते जर एप्रिल महिन्याचा पडलेला असेल तर मग तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. मग फक्त तुम्हाला मे महिन्याचा हप्ता 2-3 दिवस वेट करायचा आहे. 2-3 दिवसांमध्ये 100% पैसे आदिती तटकरे मॅडम यांनी देखील आज सांगितलेलं आहे की न्यूज मीडियावाल्यांनी त्यांना विचारलं होतं की मॅडम हे मे महिन्याचे पैसे कधी पडणार आहेत. जर तुम्हाला मे महिन्याचे पैसे पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे या 2 दिवसांमध्ये 100% तुम्हाला तुमचे पैसे तुम्हाला भेटून जातील. 2 दिवसांमध्ये वेट करायचा आहे, फक्त 2 दिवस लाडक्या बहिणींनो वेट करा. आता पहा अपडेट अशी आलेली आहे की लाडक्या बहिणींनो तुम्हाला शेवटला एक गिफ्ट देखील ठेवलेलं आहे. ते गिफ्ट देखील तुम्ही पहा लाडक्या बहिणींनो, गिफ्ट काय आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटच्या याच्यामध्ये सांगणार आहे की व्हिडिओमध्ये गिफ्ट काय आहे, ते व्हिडिओ तुम्हाला गिफ्ट काय भेटणार आहे या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचा, म्हणजे त्यांनाही अपडेट समजेल आणि या व्हिडिओला लाईक करा. तर अपडेट पहा, अपडेट अशी आलेली आहे की लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी खूप मोठी अशी खुशखबर देखील मानावं लागेल तुम्हाला. पहा अपडेट अशी आहे की महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे जवळपास 2 कोटीहून लाभार्थी आहेत. ऑगस्ट 2024 पासून लाडके बहिणींच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ 1500 रुपयांचा स्वरूपात दिला जात आहे, म्हणजे 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती दर प्रति महिन्याला ते सरकारनं टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. ते तर बरोबर आहे. आता तुम्ही म्हणसाल की लाडक्या बहिणींनो दादा आम्हाला मे महिन्याचा हप्ता कधी पडणार, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. लवकरात लवकर तुम्ही चॅनलवर नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. लवकरात लवकर 100 लाईक झाले पाहिजे. लाडक्या बहिणींनो 100 लाईक लवकरात लवकर या व्हिडिओला कंप्लीट करा. आणि शेवटचं गिफ्ट देखील मी ते सांगणार आहे तुम्हाला. हा 1K 1000K म्हणजे या चॅनलला 1000 सबस्क्रायबर करायचे असे आहेत. आणि शेवटला मी तुम्हाला सांगणार आहे ते गिफ्ट देखील काय आहे ते. आता पहा लाडक्या बहिणींनो, अपडेट अशी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील गरजू आणि होतकरू गरीब महिलांचे उत्पन्न म्हणजे उदरनिर्वाह व्हावा आणि त्यांना सन्मान मिळावा यातून या योजनेची अशी ही अपेक्षा होती. गरजू महिलांना या योजनेचे पैसे मिळावे ही अशी अपेक्षा होती. या लाभार्थ्यांना यावेळी 2025चा हप्ता मिळालेला नाही, तो कधी मिळणार याबाबत विचार केला जाईल. म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो तुम्हाला मे महिन्याचा हप्ता या 2 दिवसांमध्ये भेटणार आहे. 100% लाडक्या बहिणींनो 2 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवरती 1500 रुपये पडतील असं आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा आज मीडियावाल्यांना सांगितलेलं आहे. याबाबत काही शंका नाही. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि हे अपडेट लोकांपर्यंत पोहोचायचे आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना या अपडेटविषयी माहिती मिळणार. आता पहा, अपडेट अशी आहे की कधी मिळणार लाडक्या बहिणींना हप्ता. आता पहा, लाडक्या बहिणींनाही मे महिन्याचा हप्त्यासंदर्भात काही अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात विशिष्ट मुहूर्तावर पैसे जमा होणार असल्याची चर्चा आहे. या प्राप्त महिन्यानुसार राज्य शासनाकडून अद्याप तरी मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात कोणतीही घोषणा झालेली नाही. परंतु आता थोड्या वेळाखाली 4 तासापूर्वी आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला मे महिन्याचा हप्ता या 2 दिवसांमध्ये टाकला जाईल. सूत्रांकडून महत्त्वाची तारीख समोर आलेली आहे, तर ती तारीख आहे पुढचे 2 दिवस. त्या 2 दिवसांमध्ये म्हणजेच 2-3 दिवसांमध्ये म्हणजेच 48 तासांमध्ये, 48 तासांमध्ये 100% पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्याचं काम या ठिकाणी सरकारनं हाती घेतलेलं आहे. लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे 2 दिवसांमध्ये 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. 48 तासांमध्येच पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. टेन्शन घेऊ नका, 2-3 दिवसांमध्ये 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येऊ शकतात. आता तुम्हाला 10 हप्ते भेटले असतील तर मग तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. टेन्शन घेऊ नका. 10 हप्ते 15,000 रुपये तुमच्या अकाउंटवरती तर आलेच असतील. एप्रिल महिन्याचे देखील 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती आलेच असतील. जरी करता एप्रिल महिन्याचे 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती लाडक्या बहिणींनो आले नसतील तर मे महिन्याच्या हप्त्यासोबतच असे एकत्र एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे असे दोन्ही एकत्र मिळून तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती सरकारनं टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. लाडक्या बहिणींनो आता टेन्शन घेऊ नका, 100% पैसे हे तुमच्या अकाउंटवरती या 48 तासांमध्ये येणार आहेत अशी सूत्रांकडून माहिती, म्हणजेच सूत्रांकडून तर आलीच आहे, परंतु आता 4 तासापूर्वी, आता 4 तासापूर्वी आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. तो देखील व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवरती टाकणार आहे. लगेच हा व्हिडिओ पडला की तो व्हिडिओ मी लगेच बनवणार आहे, टाकणार आहे. तरी तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच अपडेट तुम्हाला पोहोचेल. आता आदिती तटकरे मॅडमनी काय सांगितलेलं आहे ते देखील मी तुम्हाला व्हिडिओ पुढील बनवणार आहे, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तो जर व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही आत्ताच लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तो व्हिडिओ देखील तुम्हाला पाहता येईल. आणि या व्हिडिओला 100 के करा, 100 के 100 लाईक्स आले पाहिजे. या व्हिडिओला 100 लाईक्सचं टार्गेट ठरवा. हा व्हिडिओ 100 लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, 100 लाईक आल्याच पाहिजे. या व्हिडिओमधला 100% 100 लाईक आल्याच पाहिजे. आणि तुम्हाला शेवटी एक 1000 के सबस्क्रायबर करायचे आहेत, आपल्याला 1000 के कंप्लीट करायचे आहेत. आणि तुम्हाला एक गिफ्ट देखील मी ठेवलेला आहे, मी गिफ्ट शेवटी सांगणार आहे काय लकी विनर जो आहे त्याला एक गिफ्ट देखील मी या व्हिडिओमध्ये 100 के मध्ये म्हणजे सॉरी हजारामध्ये जो एक विनर आहे त्याला मी गिफ्ट देखील देणार आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला गिफ्ट देखील भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अपडेट खूप महत्त्वाची आहे लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठीच अपडेट आहे. बऱ्याच माता भगिनींना ही अपडेट पोहोचायची आहे, बऱ्याच माता भगिनींना हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे. लवकरात लवकर तुम्ही कमेंट करा, पैसे आले असतील तर कमेंट करा, नाही आले असतील तर नाही म्हणून कमेंट करा, म्हणजे मला नवनवीन व्हिडिओ बनवता येतील. आता पहा, 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळणार का? आता हा खूप मोठा माता भगिनींचा सवाल आहे की 2 महिन्याचे पैसे हे आम्हाला एकत्ररित्या मिळणार आहेत का? तर हो, 2 महिन्याचे पैसे असे तुम्हाला एकत्ररित्या 3000 रुपये 100% तुमच्या खात्यावरती टाकले जाणार आहे, याबाबत काहीही शंका नाही. लाडक्या बहिणींनो 100% पैसे तुम्हाला 2 महिन्याचे मिळून एकत्ररित्या तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती या येत्या 48 तासामध्ये, येत्या 2 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवरती पैसे तुम्हाला पाहायला भेटतील. आता पहा, 2 दिवसांमध्ये सॉरी 2 हप्त्याचे पैसे एकत्र मिळणार आहेत का, याबाबत काहीतरी अपडेट आलेली आहे, ती अपडेट पहा. अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि 100 लाईक करायचेच आहे, 100 लाईक करा, या व्हिडिओला 100 लाईक झालीच पाहिजे. आता पहा, लाडक्या बहिणींकडून मे आणि जून महिन्याचे 2 हप्ते एका वेळी मिळतील का असा प्रश्न केले जात आहे. मात्र सरकारकडून 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर जवळपास टाकू शकते, पण सरकारकडून पडताळणीवर या संदर्भात अधिकृत काही माहिती आलेली नाही असे म्हणताय. परंतु 4 तासापूर्वीच लाडक्या बहिणींनो तुम्हाला खुशखबरी आहे. लाडक्या बहिणींनो 4 तासापूर्वीच आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आले आहे की मे महिन्याचा हप्ता आणि जून महिन्याचा हप्ता असा एकत्ररित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकण्याचं काम आता हा सरकारनं लवकरात लवकर हाती घेतलेलं आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही, 4 तासापूर्वी सांगितलेलं आहे. तो देखील मी व्हिडिओ आदिती तटकरे मॅडम काय म्हणतात स्वतः ते देखील व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकणार आहे, तरी तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता पहा, अशी अपडेट होती की 2 महिन्याचे पैसे तुम्हाला असे एकत्रितरित्या तुम्हाला भेटणार आहेत, याबाबत काहीही शंका नाही. लाडक्या बहिणींनो तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जात आहेत. आता पुढील अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो तुम्ही पाहू शकता की अपडेट अशी आलेली आहे की दर महिन्याला दिले जातात 1500 रुपये, 100% आहे. दर महिन्याला 1500 रुपये 10 हप्ते जर तुम्हाला पोहोचलेच असतील, 10 हप्ते 15,000 रुपये तुमच्या अकाउंटवरती तर लाडक्या बहिणींनो आलेच असतील, याबाबत काही शंका नाही. असे 1500 रुपये तुम्हाला दर महिन्याला सरकार टाकत आहे. 1500 रुपये दर महिन्याला येतात, याबाबत काही शंका नाही आहे. बऱ्याच महिलांना 10 हप्ते पडलेले आहेत, 15,000 रुपये त्यांच्या अकाउंटवरती जवळपास बऱ्याच महिलांना पडलेले आहेत. फक्त आता काय आहे तर सरकारनं असा निर्णय घेतलेला आहे की त्यामधून 2 लाख महिला त्यामधून वगळल्या जात आहेत. कारण याचा असं आहे की ज्या महिलांना गरज नाही, लाडक्या बहिणींची गरज नाही. आता सरकारनं तर एक विधान केलं होतं की सरसगट लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहेत असं विधान केलं होतं, परंतु त्यामध्ये सरसगट लाडक्या बहिणी येणार नाहीत. त्यामध्ये बऱ्याच महिलांना, ज्या महिलांना शेती आहे, ज्या महिलांच्या घरी दुचाकी वाहन, सॉरी फोर व्हीलर वाहन आहे, बऱ्याच अशा महिलांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे या योजनेला पैसे टाकायला थोडं सरकार पेंडिंगमध्ये दाखवत होतं, परंतु आता आदिती तटकरे मॅडम यांनी 4 तासापूर्वी 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती या 48 तासामध्ये टाकण्याचं काम हाती घ्यायला सांगितलेलं आहे आणि ते पैसे तुम्हाला येतील. आता पहा, महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेत राज्यातील जवळपास 2 कोटीहून अधिक लाभार्थी महिला आहेत. त्यात या योजनेच्या लाभार्थी असून त्यांना दर महिन्याला प्रत्येकी 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवरती टाकले जात आहेत, यात काही शंका नाही. आणि महिलांच्या सक्षमीकरण यात म्हणजे महिलांची चांगली हे होऊ नये, म्हणजे सॉरी महिलांचं सक्षमीकरण व्हावं हाच उद्देश होता या योजनेचा. परंतु आता अपडेट पहा, अपडेट अशी आलेली आहे की लाडक्या बहिणींना आता तुम्हाला वेट करायची गरज नाही. फक्त तुम्ही 48 तास काढा, 2 तास फक्त तुम्ही 2 दिवस काढा, 2 दिवसांमध्ये 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत, याबाबत काही शंका नाही. लाडक्या बहिणींचे विषयी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. आता लाभार्थ्यांना पडताळणी सुरूच आहे. आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी लाभार्थ्यांची पडताळणी सुरूच असल्याचे म्हटले आहे. लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. यामधून ज्या महिलांच्या घरी 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे आणि ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर वाहन आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. हीच पडताळणी. आणि बऱ्याच महिलांनी बऱ्याच पुरुषांनी महिला म्हणून डॉक्युमेंट अपलोड करून या योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशांना सुद्धा कारवाई होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजेच सरकारनं आता हे आता नवीन जर काढलेला आहे, नवीन पडताळणीचा रूल जो काढलेला आहे सरकारने, नवीन जो पडताळणीचा रूल काढलेला आहे, आता बऱ्याच महिलांना या योजनेमध्ये 10 हप्ते भेटलेले आहेत, तर त्यांचे हप्ते वापस घेतले जाणार आहेत का? तर आधी अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की आता बऱ्याच महिलांना आम्ही तर पडताळणी करतच आहोत. त्या पडताळणीमध्ये काही महिला म्हणजे त्या पडताळणी म्हणजे ज्या महिला या योजनेमध्ये लाभ घेऊ नाही इच्छित अशा महिला आता इथून पुढे कट होणार आहेत. परंतु ज्या महिला या योजनेतून कट होणार आहे त्यांच्या अकाउंटवरती जर आम्ही 10,000 रुपये टाकलेले आहेत, म्हणजे 10 हप्ते सॉरी 15,000 रुपये जर टाकलेले आहेत, मग तशा महिलांचे पैसे वापस घेतले जाणार का? 1500 रुपये 15,000 रुपये त्यांचे वापस घेतले जाणार का 10 हप्ते? तर नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, ते पैसे तुमचे वापस घेतले जाणार नाही. सरकार त्याबाबत कोणतेही पैसे वापस घेणार नाही असं अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्या पैशांना तुम्हाला कोणीही काही करणार नाही, फक्त इथून पुढे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता सर्वात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पडताळणी वगैरे काय होणार आहे तर तुम्ही सविस्तररित्या वाचू शकता. आता पहा, खूप मोठी अशी अपडेट मी सांगितलेली आहे, तरी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ बऱ्याच लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचायचा आहे. म्हणजे हीच अपडेट बऱ्याच माता भगिनींना माहिती नसेल, अशा माता भगिनींना ही अपडेट पोहोचेल. मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या आज आहे 3 मे, येत्या 2 हप्ते 3000 रुपये असे एकत्रितरित्या तुम्हाला या 2 दिवसांमध्ये 48 तासांमध्ये पडणार आहेत. आत्ता 4 तास झाले, आत्ता 4 तास झालेले आहेत, आत्ताच 4 तास झालेले आहेत की आदिती तटकरे मॅडम यांनी आत्ता 4 तास झालेले आहेत. आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की येत्या 2 दिवसांमध्ये 48 तासांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, आज आहे 3 मे, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे आणि जून महिन्याचे पैसे असे 2 हप्ते एकत्रितरित्या 3000 रुपये सुरू, म्हणजे लाडक्या बहिणींना आता 2 दिवसांमध्ये पैसे भेटणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला 100% आवडणारच, अशी अपडेट तुम्हाला कोणच नाही सांगणार. अशीच अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्याला 100 लाईक करायचे आहेत, या व्हिडिओला 100 लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे जो गिफ्ट जे सांगणार आहे ते गिफ्ट असं आहे की तुम्हाला 100K लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा. 100 लोकांनी, 1000 लोकांनी सबस्क्राईब करा. 1000 लोकांनी सबस्क्राईब झालं की जो यातून एक लकी विनर आहे त्याला मी पैठणी साडी गिफ्ट करणार आहे, पैठणी साडी गिफ्ट करणार आहे. आणि पैठणी साडी अशी गिफ्ट करणार आहे की तो लकी विनर जो आहे म्हणजे तुम्हाला कमेंटवरून वगैरे तो लकी विनर काढणार आहे मी. मला जो लकी विनर आवडेल असा लकी विनर काढणार आहे आणि त्याला पैठणी साडी मी गिफ्ट करणार आहे. तर बघूया कोण निघतं लकी विनर. लवकरात लवकर हा व्हिडिओ खूप माता भगिनींकडे शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.